भारतीय जनता पक्षाच्या जुने कल्याण मंडळामार्फत कल्याण पश्चिमेतील पारनाका परिसरात आयोजित करण्यात आलेल्या स्वच्छता अभियान उपक्रमाला मोठा प्रतिसाद मिळाला. भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निर्देशानुसार संपूर्ण महाराष्ट्रात सव्वीस आणि सत्तावीस एप्रिल रोजी गाव वस्ती संपर्क अभियान राबवण्यात आले. या राज्यस्तरीय अभियानाअंतर्गत भाजपच्या जुने कल्याण मंडळाचे अध्यक्ष अमित धाक्रस यांच्या पुढाकाराने पारनाका परिसरात हा उपक्रम राबवण्यात आला. भारतीय जनता पक्ष आणि या पक्षाची विचारधारा सामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी राष्ट्रीय नेतृत्वाकडून महाराष्ट्रभरात या गाववस्ती संपर्क अभियानाची आखणी करण्यात आली आहे. त्यानुसार गाव किंवा शहरी भागातील मंदिर परिसर, रुग्णालय किंवा शाळा परिसरांमध्ये स्वच्छता उपक्रम राबवण्याचे निर्देश राष्ट्रीय नेतृत्वाकडून देण्यात आले आहेत. पक्ष नेतृत्वाने दिलेल्या या निर्देशानुसार जुन्या कल्याण मंडळातर्फे पारनाका येथील श्रीराम मंदिर परिसरात हे स्वच्छता अभियान राबवण्यात आले. कल्याण पश्चिमेतील पारनाका येथील राम मंदिर परिसरात स्वच्छता अभियानाचे आयोजन करण्यात आले. यामध्ये अनेक नागरिक आणि परिसरातील महत्त्वाच्या व्यक्तींनी सहभाग घेतला. या सर्वांनी मिळून श्रीराम मंदिर परिसर आणि आजूबाजूचा भाग स्वच्छ केला. तर हे स्वच्छता अभियान पूर्ण झाल्यानंतर सर्वांनी त्या परिसरातील महत्त्वाच्या व्यक्तींची भेट घेत स्वच्छतेच्या कार्याबद्दल त्यांच्याकडून मार्गदर्शन मिळवलं. या उपक्रमामुळे नागरिकांमध्ये स्वच्छतेबाबत जागरूकता निर्माण होण्यासह हा परिसर अधिक स्वच्छ आणि सुंदर झाल्याची प्रतिक्रिया भाजप जुने कल्याण मंडळ अध्यक्ष अमित धाक्रस यांनी दिली. या स्वच्छता अभियानामध्ये हेमलता नरेंद्र पवार, एस एम जोशी, हेमंत पाठक, संदीप जोशी, विनायक भावे, मंदार संत, महेश केळकर, राजेश देसाई, रामजी देवस्थान ट्रस्टचे प्रकाश लेले, गजानन महाराज मठाचे विश्वस्त गणेश खैरनार यांच्यासह संदीप पळणीटकर, प्रसाद चाफेकर हे देखील उपस्थित होते.